तर आली बघा, मी पोचले इथं.
कसं आहे? ए ए ए ए,
ह्या कोण आहेत? सख्या मावस आत्या.
मार मार.
ही रूम बघायला लागलो. हे बघा बारक आता उभा राहिलेत ना, दीर आहेत
ये बेबी, ये कोण है?
जी. ह्या आत्या आहेत ना, ह्यांचा म्हणजे लेक, ह्यांची सख्खी मावशी आहेत आमच्या तुमच्या जावई बापूंची.
कौन सा वाला, छोटा या बड़ा? अरे मैं पकड़ती उसको, मार मार इसको.
तर ही बघा गाय, बघा गाय, ही जाऊबाई जाव आहे.
अरे बाप, हाय
तर ही जाव आहे धाकटी माझी आणि ती भाऊजी बघा. आणि हे आमच्या मावस आत्या, सख्या मावस आत्या आहेत आणि त्यांची मावशी. ठीक आहे. तर ही बघा, ही इकडे या, इकडे या, हे बघा इकडे या.
लाडू इकडे, लड्डे इकडे इकडे, हाय कर, हाय व्हिडिओ केला, हाय कर.
हाय कर, हाय सर्वांना. तर ही आहे बघा
नाही मार, उडी मारो, उडी मारो, मैं पकड़ती, मारो उडी, उडी मारो.
जाऊबाईंचा एकच आहे ना, आहे ना रुपा? एकच आहे. मी रुपा पहिल्यांदाच भेटतोय बरं का, याच्या आधी रुपा मी कधीच भेटलो नाही, आहे ना. आणि टीचर आहे शाळेत, टीचर आहे काय?
तुझ्याकडे सारखी खेळती ना मराठी येते ना तुला?
तीन नंबर शाळा, नगरपालिकेची.
तीन कुठल्या?
अरे मराठी बात करना ना तू, मराठी सीखने का,
नगरपालिका, नगरपालिका तीन नंबर शाळा.
अच्छा, तीन नंबर नगरपालिका शाळा.
मराठी सीखने का, ऐसा नहीं सब आना चाहिए अपने को.
मला माहित नाही कराडचं, यांना माहित आहे.
हाँ, कल तुम इधर आ जाएगी तो आपको मराठी भी आना चाहिए.
जावई बापूंना पण मीच विचारते. तर कम्प्युटर टीचर का काय आहे ना,
हाँ,
कम्प्युटर टीचर.
कम्प कम्प्युटर टीचर आहे परमनंट, आज सरकारी जॉब आहे ना, हा ना, परमनंटच आहे.
मराठी बात करने का मम्मी के साथ.
तर चला आता आलोय आम्ही भेटायला.
उई मम्मा रे मम्मी.
पळू नको लड्या.
चितळीवरून आले आले इकडेच आलेली आहे. डोकं दुखायला लागले प्रवासमुळे. ही बघा किती खेळायला लागले. किशा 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 खेळतोय.
ए बाळा इकडे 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 इकडे.
ती दोघं बघा दोघांचा.
मजबूत आहे दोघं बी.
<laughs> बघा माझी सासूबाई काय म्हणतात.
हे दोघं पण मजबूत आहे. ही हट्टी कट्टी, तो बी हट्टा खट्टा.
हे बघा दोघांचा तसा चाललेला आहे. ओ नो, पुन्हा पडल बिडल पडल बिडल एखाद्याची.
नव्हे नव्हे, जाऊ दे ते बरं का.
हा हा ती बघा कसं करतय.
तो बी हट्टा खट्टा आणि ही बी हट्टी कट्टी, म्हणजे दोघांची बॉडी मजबूत आहे. आवडे आडायचे दोघं बी.
ही बघा, पण तुम्हाला बाहेरचं बॅकग्राऊंड दाखवते. इथं ही म्हणजे फ्लॅट घेतलेला आहे बरं का माझ्या जावणी इंदिरानी. तर ही दोघं आहेत ना घेतलेलं आहे. हे बघा कराडमध्ये हे असं आहे, हे असं आहे.
त्यांना कितीला बसलं शेजारच्या?
तर बघू शकता ही नदी, ही कुठली नदी आहे? कुठली आहे?
कृष्णा कोयना नदी, नदी हा
कृष्णा कोयना. हा चला, कृष्णा कोयना आहे, मला माहित नाही ना.
इथनं इथनं दाखव, इथनं दाखव.
ते दाखवते की दाखवते, सगळे दाखवते. तर चला, हा कृष्णा कोयनाचं पूल आहे.
कृष्णा कोयनाची नदी ही म्हणजे पूल
तर बघू शकता इथं उभा राहिल्यानंतर काय काय दिसतं बघा, बॅकग्राऊंड सगळं कसं दिसतंय.
कराड.
तर किती छान दिसतंय का नाही बा, संध्याकाळचं खूप चांगलं वाटतंय.
ऍक्च्युली त्याला सीनरी आहे हा पुरा.
तर बघा इकडे जो बाहेरचा साईडचा पण बॅकग्राऊंड किती मस्त वाटतंय.
ऐक ना, हे बघ,
ऍक्च्युली जिओ भाग पाहिजे.
ऐक ना, इथं चोर चढले की डायरेक्ट
हा, ते तर म्हणून हे केले.
नाही म्हणून आम्ही लोखंडी दरवाजा बसवून घेतला.
<laughs> चला तरी बघा आम्ही आलोय.
नदीच्या कडेला आहे ना, पोरगी पडेल बरं का.
ए मारणार नाही. तर
बल्लाड्या, तू तुला मारती बरं का ती.
थोडं
बघा बघा. तर दोघ बघा, ते दादाच आहे बरं का, गायूचा दादाच आहे, भाव आहे.
ये क्या कर रहा है? ये क्या क्या कर रहा है बाबू? क्या कर रहा है तुम्हारे साथ? हाँ, तुम्हारे साथ में क्या कर रहा है वो? हाँ, ये ये कौन है?
बघ,
ये कौन है? भाई है वो।
दादू दादू आहे.
मराठी आती है, मराठी आती है.
मी मी बोलते तशी. हा
ते जसं सांगाल तसं ऐकणार.
भाव है, भाव, भाव बोलो.
हा, दादा दादू आहे, दादू.
दादा, दादा बोल, दादा, दादा बोल उसको, दादा बोल.
पक भैया है.
ए भैया है,
हा, उसको पकड पकड, पाणी उडा रहा है, पकड उसको, उसको.
पकड़ो उसको.
आज फटका लावणार. बघा बघा, दोघांची जोडी बघा. किशा पकड उसको, पकड किशा उसको, पकड उसको, छोडना नहीं उसको. बघा किशा कसं खेळतोय
मध्ये.
ते बघा,
हा, जोर
दोघांचं चाललंय.
तिला पाठीवर घे, पाठीवर बसते.
हा नाही तर चला तुम्हाला रूम दाखवते.
बैठो चाचा के पे बैठो बैठो.
ही असं जवळ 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 अशा आहेत.
आजा आजा.
तर दी जाऊ सासूबाईंना भेटाय आलोय. चला तुम्ही.
तोड तर याला आरामशीर तोडू शकतो.
तोडून शकतो. हो
मी राहायला दोनदा झाले, आता एक आणून
हो, म्हणूनच ते का बसवून हे काढलं.
हो का?
वर मला यायला जमत नाही, गुडघे दुखते रे माझे.
हा.
उभाची नाही ना, गुडघे दुखते.
तर चला, ही बघा इथून एक किती बी एच के ही आहेत पंडित?
काय काय
किती ही आहे मजली? आता काय माहीत.
Two B H K.
To to B H K ना?
हा, two B H K. Two B H K total आहे.
हा, तर टोटल, हा टोटल. ही बघा बेडरूम. कशा आमच्या चिली फॅक्टरी, आमची सासूबाई लय खुश झालेत, मावशी आत्या आमच्या.
रो रो हाऊस आहे ते.
गायला बघायचं होतं ना मेन.
हो, माझा जीव त्याच्यावर तुटत होता कधी
हा,
बारकी राहिली
तिला एकदा डोळे भरून बघितली
गायसाठी
बारकी अशी राहिली, तब्येत नाही काय नाही तिची.
समोर समोर.
फक्त गायीसाठी सगळीकडे तुमचा जीव तुटतोय तसा सर्वांचा. बघा तिला तिच्या मागच लागलेत, घोडा घोडा
काय करायचं?
बेबी हो हो, बेबी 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 बेबी
केलाय लय आतापर्यंत आत्याने गायीसाठी. ते दादाला बघते.
चाचा के पास जाओ.
बेबी मुझे पप्पी दे दो, पप्पी दे दो मुझे.
दाद नान दादी आहे, दादी आहे, दादी पा कर दो. बघा, बघितलं का?
ओ चलो इधर बैठो, घोड़ा करेंगे, घोड़ा घोड़ा, चलो आ चलो चलो, आ जाओ
घोडा घोडा करो. बघितलं का? घोडा घोडा. आमच्या सासूबाईंच्या सख्या बहीण आहेत बरं का. हे बघा.
नको तिकडं आता चल.
चलो बंद कर रुपा, काय काय बंद करायचं असेल तर.
आ जाओ, घोड़ा के ऊपर बैठ गए, घोड़ा के ऊपर, घोड़ा के ऊपर
हा
ए ये.
तर चला, ही एक रूम आहे.
चलो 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 चलो
आज काय दुकान
ठीक आहे,
चलो चलो
बंद?
छोट्या बाळाचं बेडरूम आहे आमच्या, वॉशरूम.
बंद है आज संकष्टी है ना,
मंगळवार आहे ना.
संकष्टी.
हा, मला तसलं काय कळत नाही.
ओ भाई, ओ भाई, ओ भाई,
फौज मध्ये जाऊन सगळंच हे आहे उलट. हिंदी बोलते चांगलं है ना रुपा?
ओ भाई साहब.
खूप छान बोलतो हिंदी, आवडतंय त्याला हिंदी.
है ना? अच्छा, ती तर लही होईल दिल्लीवाल्यावर.
हा
हे बघा हॉल आहे, किचन इकडं
प्लेन से
मी गाडी आता
असं बाहेरचं कसं
नको. कुठली गाडी?
हे आहे इथून.
नको नको.
ही आहे हॉलमध्ये बसले सर्वजण.
आणलीस का तू
आणि ही आहे किचन इकडं आहे.
काय पाहिजे
म्हणजे स्वतः आता नवीन खरेदी केली ना, त्यामुळे तुम्हाला दाखवते मी. तर ही आहे वॉशरूम, बेसिंग आहेत आणि ही किचन आहे, देवारा आहे. तर म्हणजे चांगलेच मोठे आहेत, असं पण नाही की ही आहे.
बनाएंगे ना बाबू, ऐसे ही बनाएंगे तुम्हारे
तर ही किचन आहे, इथून बघा हे बेसिंग, हे किचन आणि ही वॉशिंग मशीन ठेवण्यासाठी, सर्व ठेवण्यासाठी असं.
इधर ही होगा, यही सिटी में.
आणि
ये इसीलिए
ही एवढी जागा आहे आतून स्वतः, म्हणजे खालून वरपर्यंत आपलंच ह्यांचंच आहे, म्हणजे आपलंच आहे. तर ही जाळी अशी इकडं बघा, ही दिसते नदीला, सगळं खूप छान आहे तसं.
घेऊन जा.
तर ही बघा,
किती आकडा सांगतो मी तुला बोलवलं.
ते तर सोन्याने पिवळं तू घेतलंस तर.
हा,
हा हे बघा, पडली असती पडली असती.
अरे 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 आवडतं.
तिला
आपण काय विचार
तुझे क्या
बघा, ही बघा
करतोय?
पसंद है?
होय मावशी, आपण कसं विचार करतोय, आपल्याला तर शिकायला चांगलं
तुझे क्या पसंद है? बोल तो.
फिरून.
हा ना, हा ना.
कॉलेज वगैरे काय मिळालं ह्यांना असल्या शाळेत टाकले
तर बघा गायू आणि आजीची
हा
हे दिल्लीचं एक नंबरच आहे ते.
टॉपी किती खायला लागले गायू.
ना होय
हा, फॉरेन मधनं येतात माणसं त्याला व्हिजिट करायला.
तर बघा बघा पुसापुशी गायूला चारतय, तोंड पुसतय.
खाओ.
गायू कसं बसलंय आजीकडे जाऊन बघा.
हो,
दोन मिनिटं.
आजी वाटती का आत्या?
आजी आहे त्याची.
बघा बरं इकडं, आजी वाटती का? वय माझ्या एवढं दिसतंय का नाही? <laughs> चेहरा कसा दिसतोय माझ्यासारखा दिसते का नाही?
हो,
अमित भाऊजी फोन केला तेव्हा मेसेज मध्ये म्हणते, वहिनी सेम बघ मम्मी तुझ्यासारखी दिसती.
कोण म्हणते?
अमित भाऊजी त्यावेळी, हो मम्मी तुझ्यागतच दिसती बघ सेम.
होय का? होय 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 होय.
हो तरी बघा जोडपं बसलेत इकडं
कोण आहे?
ती होय.
बघा, डक बनवलंय, किशा सोबत खेळते.
क्या मुझे मूंगी काटा?
मुंगी मुंगी.
मूंगी काटा.
बघितलं का, इकडे येऊन ते फरक पडतो का नाही?
अच्छा अच्छा, मैं क्या बोल रही हूँ,
अँड म्हणत होती पहिली.
अँट आतापर्यंत अँट म्हणत होती, हा चिटी म्हणली ना अँट चिटी.
अब उधर बाहर जाएंगे तो मूंगी बड़ी वाली काटेगी या छोटी वाली?
तर आता बघा, बघितलं का? बघा ती डक बघा, ही क्ले कशाच क्लेच बनवलंय ना?
बोलो, छोटी वाली या बड़ी वाली?
क्या काटा बेटा बताओ,
हा क्लेच बनवलंय डक बघा,
बोलो ना. ये
दादी को बताओ क्या है.
आत्याने बनवलंय. काय काय
क्या है बताइए?
ये मुंगी है, मुंगी.
ये मूंगी है, ये क्या है?
ये पेड़ है,
ये पैरोट है, ये क्या है?
पॅरोट आहे हा.
पेड़ है, ये ये पेड़ नहीं है, ये है,
ये भी पैरोट है, छोटा. ये पैरोट है, ये छोटा क्या है?
ये की में छोटा है।
क्रीम, क्रीम, ये क्रीम है उसका खाने का, पैरोट को खाने देने का है.
हा
भूख लगी है उसको?
बघा
हाँ अच्छा, तो खिलाओ,
पकड़ गए इस चीज को यहाँ पर रख।
यहाँ पे रख दो इसको. चलो यहाँ पे बैठो आप. हाँ और इधर क्या हुआ पैर को? ये इधर क्या लग गया आपको?
मुंगी नहीं काटे,
मूंगी ने काटा है. अरे यार, मूंगी ने
बघितलं,
मुंगी है।
काटा.
बाहेर आहे बाहेर
उधर बाहर मूंगी है. ये छो, बड़ा मूंगी है छोटा?
बघा.
बोलो, छोटा या बड़ा मूंगी?
छोटा.
आजी लई खुश झालेत बघून तिला.
बोलो ना बेटा.
पाय मालिश चालली खाली,
अरे बाबा, हमारे बच्चे को क्या हुआ?
मालिश चालली.
अभी ठीक हो गया? छोड़ दो?
नहीं
नहीं छोड़ो, चलो ऊपर लगाते हैं. चलो
तू राहायला यायला पाहिजे होता दादा खरंच.
कुठे?
ना, मग तेच म्हणते ना.
इथं एक दिवस दोन
अरे
अरे मच्छर काटा है बाबू तुझे,
दिवस तरी यायला पाहिजे होतं.
नहीं, मुंगी काटा है।
मूंगी काटा है. अच्छा
बघा ती मालिश चाललेली आहे राणी साहेबाची.
अच्छा, मुंगी काटा है बाबा, मुझे नहीं लग रहा है, मुझे मच्छर काटा है बाबू को मेरा. बेबी मेरी बहुत अच्छी है, है ना बेबी? क्या काटा है बेबी? क्या काटा है बेबी?
बीच में ये है,
बीच में क्या है? हाँ, बीच में काटा.
बीच में काटा.
बोटा है, बोटा बोटा.
बोट है, बोट है.
एक मराठी, एक आता हिंदी.
इधर बोटा है,
गोटा गोटा.
बोटा का दिया वो?
ए, बोटा काप दिया है.
काप द्या मराठी. मराठी मी बोलायला लागली.
ए बघ, इधर बोटा काप दिया है.
ऐकून ऐकून बघा बसलो की.
काप द्या. कापलंय ती पण मराठी बोलली, बोटा पण का मराठी बोलती. जोकिंग झालंय आज.
सोना.
बाबू, इधर बोटा को क्या हुआ?
अय्या.
बाबू, ओ बेटा, ये इधर बोटा को कौन काप दिया?
लागली. मुंगी चावली.
मूंगी ने?
नहीं, को को
कोको.
कॉक्रोच.
कॉक्रोच.
कोको कौन काटा? इधर इधर कौन काटा?
कभी को है को.
बाहर.
Crow crow कावळा क्रो.
crow crow हा.
ओए, अच्छा.
हाँ, क्रो. अच्छा, क्रो ने काटा क्या?
बस अभी बस छोड़ो.
बस बस, ठीक है, बस बोलो अभी. तर लय खेळ चाललाय बर का दोघीचा.
नहीं छोड़ने का. चलो, आज इधर ही रुकने का मेरे पास, ठीक है?
हम्म गोदी गोदी सो जाना.
घर ठीक है बेटा, मेरे पास सो जाएंगे ना? तुम किसके पास सोओगी बोलो?
मैं मैं पापा पास हूँ.
पापा के पास नहीं, हाँ, ना, नानी के नानी के पास सोने का, अभी मेरे पास सोने का.
हा, पप्पाच्या बिना राहत नाही ती.
मैं नानी हूँ ना.
नहीं.
तो क्या?
दादी हो.
मौसी है.
मौसी है.
म्हातारी दिसत नाही ना, त्या वयानं दिसना म्हणून असं म्हणते.
मौसी है. मौसी नहीं बाबू, दादी हूँ, दादी हूँ, बोलो दादी हूँ.
दादी है, दादी. दादी है वो.
मौसी बोलते उसको.
मौसी बोलते हैं उसको.
मौसी उसको बोलते हैं क्या? अरे मौसी नहीं, मैं अभी मैं बूढ़ी हो गई.
दादी है.
नहीं.
नहीं तो कौन? दादी हूँ ना मैं.
हाँ.
हाँ फिर हाँ, अभी छोड़ दो नीचे, ठीक है? चलो अभी जाएंगे, गांव जाएंगे बाकी
नहीं, अभी उधर है, ये है वो
उधर बाहर जाने का है,
उधर भी घर में जाना है.
गाँव है, गाँव.
गांव है उधर, वो वो गांव, हाँ हाँ
ओ ना वो
बघा बघा त्यांची भाषा दोघीची.
हाँ, अच्छा उधर जाने का अपने को. किसको किसको लेके जाएंगे? क्या गिर गया नीचे? जाने दो, छोटा हो गया अभी. ये वाला ले लो, ये आइसक्रीम ले लो,
असंच खेळायचं चाललेलं आहे दोघीचे.
ठीक है.
बघा इकडं धावपळ जाऊबाईची आणि दिराची.
पेड़ को चाहिए क्या? उस पे डाल दो, उस पे डाल दो. हाँ, ये pineapple, apple, white apple, apple, ये वाला, ये मैंगो, मैंगो, ये ये
packing करून द्यायची toffee. बस बस रुपा, राहून दे. अग काय पाकिटच भरते का काय पिशवी पूर्ण? राहून दे, राहून दे, बस भाऊजी बस.
एक आहे पाइनएप्पल. एक एक फ्लेवर आहे त्यातले.
देवा.
वो वाला नहीं, वो एक ही है उसमें न, उसका ये नट्स है उसमें, नट्स है, नट्स उसके अंदर रहता है.
ये नहीं है इसमें.
दे. दादू नाही आला ना.
बस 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 बस.
बस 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 बस, सगळ्यांना झालं. बस बस बस, भरपूर.
हा, तिथं याची पण पोर आहे, थांब आता.
हा, त्यांना ते नाही नाही, सर्वांना देते.
विठ्ठलची पण आहे.
बस बस बस.
नहीं नहीं, बस.
हा दे, बस बस बस.
दे ना, तू दे ना. हा एक पुडा म्हणून म्हणतोय.
नाही नाही, राहून द्या. नाही नाही, राहून द्या, बस आता. टॉपी बघितला ना सोनूचं तरी लई ही. बस आता, चला बाहेर.
थांब ना, तू राहणार का इथे?
बघा किशा, बघा.
तू मराठी बोलून दिला तर पूर्ण मराठी आता.
मग या किशा, आ जाओ.
गेल्यावर बोलली पाहिजे मला.
काय नाही, फोनवर बोलत जा.